नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शाळा प्रवेश आणि परीक्षा शुल्क गोळा करण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील शाळांनी UPIचा वापर करण्याचं आवाहन शिक्षण मंत्रालयानं शाळांना केलं आहे. राज्य केंद्रशासित प्रदेश तसंच NCERT, CBSE, Kendriya Vidyalaya Sangathan, राष्ट्रीय विद्यालय संघटनांसारख्या स्वायत्त संस्थांना पत्राद्वारे हे आवाहन करण्यात आलं आहे. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर गेम चेंजर ठरेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत HP आणि इंटेल यांच्या HP dream unlocked या उत्सवाचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून समाजात साक्षरता आणि समता निर्माण होऊ शकते, असं सांगत हे तंत्रज्ञान प्रत्येकाच्या कल्पनेला आकार देऊ शकतं, असं मुख्यमंत्री म्हणाले. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आणि डाळींमध्ये आत्मनिर्भर मोहीम देशातील लाखो शेतकऱ्यांचं भविष्य बदलतील, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केला. PM धनधान्य कृषी योजना आणि डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता मोहिमेसह 42,000 कोटी रुपये खर्चाच्या कृषी योजनांचा प्रारंभ काल पंतप्रधानांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. जमीन मोजणीचा निपटारा आता 30 दिवसांत होणार आहे. महसूल विभागानं यासाठी परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला असून राज्य सरकारनं यासंदर्भातील अधिसूचना जारी केल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. या निर्णयामुळे राज्यात प्रलंबित असलेली सुमारे 3 कोटी 12 लाख मोजणी प्रकरणं वेगाने मार्गी लागतील, असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला. दीक्षाभूमी आणि ब्लू रिव्होल्युशनरी कमिटीतर्फे काल सायंकाळी दीक्षाभूमी येथील सभागृहात भीमसंध्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. भदंत ससाई यांच्या हस्ते उद्घाटनानंतर मैत्रीगीताने महोत्सवाला सुरुवात झाली. यावेळी एकूण 80 विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित संगीत, नृत्य, नाटिका आणि अभिनयातून बाबासाहेबांचा जीवनपट उलगडला. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.